चहा आणि खारीचा नाश्ता करून आमची झाली सुप्रभात. तयारी करून निघाला होते म्हणजे कणकवलीक जाऊक. तर असा आज असा मंगळवार आणि कणकवलीचो बाजार. गाडी घेतला आणि आम्ही निघाला होते म्हणजे कणकवलीच्या दिशेने. तर मंडळी, आमच्या दोन कामं होती. एक तर दशरथचा पार्सल येऊचा होता आणि माका जावचा होता म्हणजे बँकेत. माझा जरा बँकेत काम होता. बँकेतला काम झाला आणि आम्ही निघाला होते म्हणजे बाजारात जाऊ. डीपी रोडला गाडी लावला आणि आम्ही निघाला होते म्हणजे बाजारात जाऊ. चलता चलता इला होते म्हणजे बाजारात आणि आज बाजार खूप भरलो हा, पब्लिक पण खूप इला. दशरथचा पार्सल इला तर हेरंबा इलेक्ट्रिकमध्ये. आम्ही हे शोध शोध शोधला पण आमका कुठे भेटना. पण एका दुकानात चौकशी केला आणि सांगितल्यान पुढे जावा आणि डावीकडे बघा. तर तसेच पुढे पुढे इलाव तर बघला तर बाजार पण भरलो हा, पब्लिक पण खूप हा. आणि तेवढ्यात आमका दिसला हेरंबा इलेक्ट्रिक. तर हेरंबा इलेक्ट्रिकमध्ये गेला आणि दशरथचा घेतला पार्सल. बाजारातली कामं आटपून आम्ही इलाव नदीवरती. म्हटलं जरा नदीवरती फिरान येऊया. भूक लागली म्हणून आम्ही खाला वडापाव आणि तसेच आम्ही निघालाव घराक जाऊ. दुपारचे वाजलेले 2:30 आणि मी निघाले गाडी घेऊन कामावर जाऊ. लांबी पुट्टीचा काम करून झालेला होता. आता ती रफ करूची आहे, म्हणजे सँड करूची आहे. सँड केल्यावरती तिका येतली फिनिशिंग आणि फिनिशिंग झाल्यानंतर येतलो कलर. काम झाला तसा मी निघाले घराक जाऊ. घराक जाता आता बघले तर सगळीकडे पाऊसच भरलो. तर म्हटलं आज तरी पाऊस पडात. तर पावसान काय उगतं हुलगे हुल पंढरपूर केल्यान, पण काय पडलो नाही. गाडी चालवता चालवता जरा मारलाय शायनिंग, म्हटलं बघूया कसं दिसतोय तो. तर असं तसं येतोय. वाजलेले 5:45 आणि मी इलय खेळाक. म्हटलं अजून तासभर हा संध्याकाळ होक, तर आपण जरा आज खेळाया. तर खेळासाठी इलय गावठणार आणि गावठणार बघते ते इल्ले पोरगे खेळत होते मस्त की. म्हटलं आपण जरा मजा करून घेऊया. थोडे दिवस रवलेत, नंतर काय खेळाक गावाचा नाही. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही मला इन्स्टाला फॉलो नाही केला तर नक्की फॉलो करून जा. तर चला, बाय बाय, काळजी घ्या, सनराव.